एकात्मिक बालविकास विभाग सेविका आणि मदतनीस भरती अहिल्यानगरची जाहिरात आले. अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असेल आणि एकूण जागा किती असेल आणि ऑफलाईन अर्ज कसे फिलअप करायचं, सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याला त्या ठिकाणी लहान कुटुंब कोणकोणते आपल्याला ऑफलाईन ॲप्लिकेशनसोबत कोणकोणते सर्टिफिकेट आपल्याला त्या ठिकाणी कोणकोणते ॲप्लिकेशन आपल्याला जोडायचं आहे आणि ऑफलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तेही मी तुम्हाला शेवटी दाखवणार आहेत. तर आधी आपण हे सर्व इन्फॉर्मेशन या ठिकाणी सेविका आणि मदतनीस अहिल्यानगरचं जागा किती आलेत आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असेल हे आपल्याला आधी सुरुवातीमध्ये बघायचं आहे. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण टाइमपास न करता व्हिडिओ स्टार्ट करू. जाहिरात एकात्मिक बालविकास सेवा योजना, बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी अहिल्यानगर पूर्व यांचे कार्यालय अंतर्गत अंगणवाडी मदतनीस भरती प्रक्रिया सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी नगरपालिका जामखेड, नगरपालिका शेवगाव, नगरपंचायत कर्जत, नगरपालिका श्रीगोंदा, नगरपंचायत नेवासा या शहरातील अंगणवाडी मदतनीस या रिक्त पदासाठी अनुक्रमे रक्कम साडेसात हजार रुपये सॉरी सात सा साडेसात हजार रुपये प्रति महिना असे एकत्रित मानधनी तत्वावर निवडीसाठी सरळ सेवा नियुक्तीचे बाय नॉमिनेशन भरण्यासाठी जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा व नेवासा या शहरातील पात्र महिला व उमेदवाराकडून खालील अटी व शर्तीनुसार विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहेत. तर कोणकोणत्या ठिकाणी ही भरती आहे तर बघा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा, नेवासा या शहरांमध्ये अंगणवाडी मदतनीस आणि अंगणवाडी सेविका हे पद निघाले. या पदासाठी अर्ज करण्यास या ठिकाणी जाहिरातमध्ये म्हटलं आहे. अटी व शर्ती काय असेल, नियम काय असेल, पात्रता काय असेल, वास्तव्य काय असेल, मी व्हिडिओ थोडी स्पीडमध्ये घेणार आहे. तर बघा, वीज व्हिडिओ जास्त लाँग होईल त्याच्यामुळे मी स्पीडमध्ये घेणार आहे व्हिडिओ. शैक्षणिक पात्र असेल, शैक्षणिक पात्रता असेल अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज अर्जदार किमान बारावी उत्तीर्ण असणे आवश्यकता आहे आणि इतर बारावीचे गुणपत्राचे सत्यप्रत अर्जासोबत जोडणे आवश्यकता असून सदरील गुणपत्रक नसल्यास अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. बघा, तुम्हाला तुमचं शैक्षणिक पात्रता असेल, बारावी झालं असेल, ग्रॅज्युएशन, पो post graduations, D Ed, B Ed, M S C I T झालं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे, ॲप्लिकेशनसोबत मार्कशीट आणि त्याचं डिग्री सर्टिफिकेट, बोर्ड सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी जो जोडायचं आहे. दुसरा मुद्दा आहे, वास्तव्याची अट काय असेल, उमेदवार महिला स्थानिक रहिवासी असावी. स्थानिक रहिवासी म्हणजे त्या ज्या शहरातील अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज केलेला असेल त्या शहरातील अर्जदार महिला रहिवासी असणे आवश्यकता आहे. यासाठी रहिवासी दाखला म्हणून शासकीय दस्तावेज जसे रेशन कार्ड, मतदान कार्ड, वीज देयक, दूरध्वनी देयक किंवा घरपट्टी इतर जोडणे आवश्यकता आहे. तर या डॉक्यु डॉक्युमेंटपैकी वास्तव्यासाठी तुम्ही या ठिकाणी रहिवासी आहेत तर तुम्ही या डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशनसोबत जोडायचं आहे. वयाची अट वट अट काय असेल? अंगणवाडी मदतनीस या पदासाठी वयोमर्यादा किमान अठरा वर्ष, कमाल पस्तीस वर्ष राहील. तसेच विधवा उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादा चाळीस वर्ष राहील. त्याकरिता शाळा सोडल्यास दाखला किंवा दहावी उत्तीर्ण बोर्ड प्रमाणपत्र किंवा जन्मदाखल्याचे सत्यप्रत जोडणे आवश्यकता राहील. उमेदवारांचे किमान व कमाल वय अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजीच्या दिनांकास गणण्यात येईल. चौथा मुद्दा आहे लहान कुटुंब. वरील पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास लहान कुटुंबाची अट लागू राहील. उमेदवारास दोनपेक्षा जास्त हयात अपत्य दत्तक दिलेल्या अपत्यासह नसावीत. अर्जासोबत दिलेल्या नमुन्यात लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र जोडणे आवश्यकता आहे. पाचवा मुद्दा मराठी भाषेचे ज्ञान. रिक्त पदाचे तपशील दर्शवणाऱ्या तक्ता अ ते ई मधील सर्व अंगणवाडी मदतनीस रिक्त पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यकता आहे. इयत्ता दहावी उत्तीर्ण त्यापु त्यापुढील शैक्षणिक अर्हतेपैकी किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यकता आहे. हे सर्व नियम व अटी आहेत. आता या ठिकाणी बघा, सहावा मुद्दा, उमेदवार विधवा असल्यास सक्षम प्राधिकाऱ्यांचे पतीचे मृत्यू प्रमाणपत्र जोडायचं आहे. सातवा, उमेदवार अनाथ असल्यास संबंधित विभागीय उप आयुक्त महिला व बालविकास विभाग यांचे प्रमाणपत्र जोडायचं आहे. आठवा, मागासवर्गीय उमेदवार सक्षम प्राधिकारी यां यांनी दिलेल्या जातीच्या प्रमाणपत्र सत्यप्रतसह अर्ज करायचं आहे. नववा मुद्दा असेल अनुभव. उमेदवार एकात्मिक बालविकास सेवा योजनेची अंगणवाडी मदतनीस म्हणून कामाच्या किमान दोन वर्षाचा अनुभव असल्यास असल्याशिवाय अनुभवासाठी असलेले गुण देण्यात येणार नाही. तर बघा, अंगणवाडीमध्ये तुम्ही मदतनीस म्हणून काम केलं असेल आणि तुम्ही सेविका या पदासाठी अर्ज करत असाल तर तुम्हाला जे अनुभव सर्टिफिकेट असेल, तुमचं अंगणवाडीमध्ये मदतनीस म्हणून दोन वर्षे काम केलं असेल तेव्हाच तुम्हाला त्याचे त्या ठिकाणी अनुभवाचा मार्क दिले जाणार आहेत. अंगणवाडी मदतनीस पदासाठी जाहिरात दिलेल्या नमुन्यात स्वतंत्र अर्ज करणे बंधनकारक आहे. विहित नमुन्यातील अर्ज सादर करताना प्रकल्पातील ज्या ना नगरपालिका नगरपंचायत क्षेत्रातील रिक्त पदासाठी अर्ज केला आहे त्या स्पष्ट उल्लेख अर्जात करणे आवश्यकता आहे. अर्ज कुठे पाठवायचं आहे? व्हिडिओ जास्त लाँग होणार आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला अगदी शॉर्टमध्ये तुम्हाला कसं ॲप्लिकेशनमध्ये कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे आणि सर्व एज्युकेशन झालं असेल तुमचं, एम एस I T असेल, डी एड असेल, ग्रॅज्युएशन असेल, बारावी असेल, सर्व रिझल्ट आणि डिग्री सर्टिफिकेटसुद्धा जोडायचं आहे.
अर्ज शहराचे नाव व पत पदाचे नाव नमूद केलेले नसणे. बघा, अर्ज अर्जात अर्ज शहराचे नाव व पदाचे ना नाव नमूद केले नसणे, अर्ज अपूर्ण भरलेला असणे, खाडाखूड असणे, उमेदवारांची विहित ठिकाणी स्वाक्षरी नसणे, तसेच अर्जाच्या सोबत सर्व आवश्यक प्रमाणपत्र शाही शाही शांकित व साक्षांकित प्रती नसणे, इतर कारणामुळे अर्ज अपात्र ठरण्यात येतील व त्यासंबंधी उमेदवारांना कळवण्यात येणार नाही. तर तुम्ही काय करायचं आहे, अर्ज भरताना व्यवस्थित ॲक्युरेट अर्ज भरायचा आहे आणि काही थोडंफार जरी मिस्टेक असेल आणि त्या ठिकाणी अर्ज जर जास्त आला असेल तर तु तुमचा अर्ज त्याच ठिकाणी बाद होणार आहे, रिजेक्ट होऊन जाणार आहे. तर अर्ज कोणत्या तारखेपर्यंत करायचा आहे? अठरा दोन दोन हजार पंचवीसपासून अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. तर रोजी सायंकाळी साडे सहा पंधरा नंतर कार्यालयात अर्ज स्वीकारले जाणार नाही. अंतिम दिनांकानंतर आलेले किंवा डाकने पोस्ट पोस्टामुळे विलंब झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. निवड कार्यपद्धती कशी असेल हे आपण सर्व व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला आणखी सर्व डिटेल त्या ठिकाणी त्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आता हे बघा, या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याची जाहिरात येते. एकात्मिक बालविकास अंगणवाडी सेविका मदतनीस भरतीची जाहिरात येते. मी व्हिडिओ तयार करतोय तर प्रत्येक व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये सेम इन्फॉर्मेशन आहे. तर या ठिकाणी बघा, हे मी तुम्हाला फक्त कोणत्या दिवशी आणि किती किती दिवस त्या ठिकाणी यादी लावली जाणार, प्रतीक्षा यादी. तर बघा, प्रतीक्षा यादी असेल, एकूण प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारावर उमेदवारांची प्रतीक्षा यादी ठेवण्यात येईल. काही कारणामुळे उमेदवार नियुक्ती आदेशाच्या निद दिनांकापासून तीस दिवसात रुजू न झाल्यास किंवा त्यास अपात्र ठरवण्यात आल्यास प्रतीक्षा यादीतील गुणा क्रमानुसार पुढील उमेदवारास नियुक्ती देण्यात येईल व सदर क्षेत्रात कोणत्याही कारणास्तव पद रिक्त झाल्यास अथवा नवीन पद निर्मिती झाल्यास प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना गुणक्रम नियुक्ती देण्यात येईल. सदर प्रतीक्षा यादी निकाल जाहीर झाल्यापासून एक वर्ष वैध राहणार आहेत. सेवा समाप्तीसाठी वयाची अट काय असेल? या शासन निर्णयावर नियुक्त होणाऱ्या अंगणवाडी मदतनीस यांची सेवा वयाची वयाची साठ वर्ष होई पूर्ण पूर्ण होईपर्यंत किंवा त्या शारीरिक दुष् दृष्ट्या काम करण्यास सक्षम नसल्यास नसल्यास त्या यापैकी जे आधी घडेल तो तोपर्यंत सुरू ठेवण्यात येईल. तर बघा, या ठिकाणी तुमचं एक एकदा जॉईन झाल्यानंतर तुम्हाला साठ वर्षपर्यंत तुम्ही या ठिकाणी ड्युटी करू शकता आणि काही तुम्हाला शारीरिक दृष्ट्या का काही जर तुम्हाला प्रॉब्लेम झाला असेल, जे घडलं असेल ते त्यानुसार तुमचं त्या ठिकाणी रिटायर केलं जाणार आहे. आता हे बघा, रिक्त अंगणवाडी मदतनीस पदे दर्शवणारे तक्ता आहेत. तर बघा, शेड शेजूळ गल्ली नेवासा एक मदतनीस पद आहे.
दुसरं आहे अहिल्यानगर जामखेड येथे एक पद रिक्त आहे. या ठिकाणी अंगणवाडी क्रमांक सोळा सोळा अहिल्यानगर जामखेड एक पद आहेत. अंगणवाडीचे नाव तर बघा रामनगर शेगाव एक जागा आहेत, भास्करवाडी शेवगाव एक जागा आहेत, मा माळी गल्ली शेगाव एक आणि सोन मियावस्ती शेगाव दोन, ब्राह्मा गल्ली शेगाव दोन आणि ईदगाह मैदान शेगाव दोन असे एकूण टोटल जागा आहेत या ठिकाणी. रिक्त अंगणवाडी मदतनीस पदे दर्शवणारे तक्ता आहे. तर बघा बेलेकर कॉलनी कर्जत या ठिकाणी एक जागा देण्यात आले, पळसवाडा कर्जत एक जागा देण्यात आले, एक टोटल एकूण दोन जागा देण्यात आले. डोरगल्ली श्रीगोंदा एक जागा आहेत. आता ऑफलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं बघा, ते आपण हे अहिल्यानगरचं पूर्ण आपण जाहिरात बघतोय, तर पुणे जिल्ह्याची जाहिरात बघतोय. अर्ज नमुना एकच असेल, तर या पद्धतीने अर्ज नमुना असेल. अर्ज कसं फिलअप करायचं, अंगणवाडी मदतनीस मानधनी पदासाठी अर्ज विहित नमुना, फोटो या ठिकाणी चिपकून द्यायचं तुमचं आणि तुमचं या ठिकाणी नाव आणि खाली सही करणारा यांचं नाव आणि या शहरातील रहिवासी असून मी बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी अहिल्यानगर पूर्व प्रकल्प प्रकल्पाचं नाव लिहायचं. या नगरपालिका नगरपंचायत क्षेत्रातील रिक्त मदतनीस या पदासाठी अर्ज सादर करीत आहे. त्यासाठी माझी वैयक्तिक व शैक्षणिक माहिती खालीलप्रमाणे आहेत. विवाहापूर्वीचे नाव, विवाहानंतरचे नाव, संपूर्ण पत्ता, मोबाईल नंबर, जन्मतारीख, वर्ष, मंथ आणि दिवस कॅल्क्युलेशन करून घ्यायचं. तुमचं एज, धर्म कुठला आहे, पोटजात, संवर्ग, मागास मागासवर्गीय आहे का, फक्त होय किंवा नाही, नसेल तर नाही करून द्यायचं आहे. उमेदवार स्थानिक रहिवासी आहे का, तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करून द्यायचं आहे. या भरतीसाठी स्थानिक रहिवाशीला प्राधान्य आहे, तर या ठिकाणी होय करायचं आहे तुम्ही. अविवाहित अवि अविवाहित विवाहित तुमचं लग्न झालं आहे किंवा नाही, तर फक्त या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, विवाहित किंवा अविवाहित लिहून द्यायचं आहे. अकरा नंबर आहेत असलेल्या अपत्याची संख्या किती आहे, तुम्हाला मुले आणि मुली किती आहेत ते तुम्हाला या ठिकाणी संख्या द्यायचे, नसेल तर झिरो झिरो करून द्यायचे. विधवा अनाथ आहे का, होय किंवा नाही. शैक्षणिक अर्हता या ठिकाणी बघा, उत्तीर्ण वर्ष द्यायचे दहावी, शाळे शाळेचे बोर्ड, विद्यापीठाचं नाव या ठिकाणी द्यायचे, गुण आणि टक्केवारी. सेम बारावीचं पण उत्तीर्ण वर्ष कोणत्या बोर्डमधून पासआउट झाले तुम्ही, कोणत्या विभागामधून, गुण किती आणि टक्केवारी किती. पदवी असेल तर उत्तीर्ण वर्ष, युनिव्हर्सिटी, गुण आणि टक्केवारी, असं सेम टू सेम सर्व डिटेलमध्ये तुम्हाला जेवढं एज्युकेशन झालं असेल तेवढं सर्व डिटेल तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे.
आणि एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अनुभव असल्यास तपशील. तर या ठिकाणी तुमचा अनुभव अस अनुभव असेल तर कालावधी कुठून तर को शेवटची तारीख कुठपर्यंत आहे ते तुम्ही या ठिकाणी डिटेल द्यायचं, नसेल तर जे ब्लँक करून द्यायचं, डॅश करून द्यायचं आहे. अर्जासोबत जोडायचे कागदपत्र सत्यप्रत जोडण्याची आवश्यकता. या ठिकाणी अर्ज कोण तुम्हाला अर्जासोबत कोणकोणते कागदपत्रे जोडायचे आहे? शैक्षणिक कागदपत्र आहे इयत्ता दहावी, दहावीचे गुणपत्र आणि प्रमाणपत्र. बघा, सर्व एज्युकेशनचं तुम्हाला काय करायचं आहे, एक गुणपत्र जोडायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला बोर्ड सर्टिफिकेट जोडायचं आहे. आणि तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर मार्कशीट जोडायचं आहे आणि ते डिग्री सर्टिफिकेट जोडायचं. सर्व डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. वयाचा पुरावा, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट जोडायचं आहे. दुसरं जन्मदिनांक नमूद असल्या शाळे शाळे महाविद्यालयाचे सोडल्यास दाखला, नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत जन्म दाखला, विधवा अनाथ मुलांचे प्रमाणपत्र, विवाह दाखला. बघा, हे याच्यापैकी एकच डॉक्युमेंट पुरावा म्हणजे वयाचा पुरावा तुम्हाला द्यायचं आहे. या डॉक्युमेंटपैकी एकच तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. आणि लहान कुटुंब हे कंपल्सरी आहे. बघा, लहान कुटुंब प्रतिज्ञापत्र तुम्हाला जोडावं लागेल कंपल्सरी, जर तुमचं लग्न झालं असेल तर. वरीलप्रमाणे दिलेली माहिती खरी असून अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रानुसार माझी माहिती खोटी चुकीची आढळल्यास माझा अर्ज बाद करण्यात येईल किंवा माझं निवड नियुक्ती झाल्यानंतर माझी नियुक्ती कोणत्याही टप्प्यावर रद्द करण्यात येईल व त्यास माझी काही हरकत नसेल व नियमानुसार कारवाई मी पात्र ठरेल याची मला पूर्ण जाणीव आहे. तसेच जाहिरातमधील नमूद अटी व शर्ती मी पूर्णपणे वाचले असून ते सर्व मला मान्य आहे. स्वाक्षरी करायचं आहे, ठिकाण, दिनांक, उमेदवारांचं नाव हे सर्व डिटेल असं भरून द्यायचं आहे. महाराष्ट्र नागरी सेवा लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र कसं भरायचं आहे तर बघा, तुमचं नाव आणि या ठिकाणी तुमचं हजबंडचं नाव, यांचं मुलगी, मुलगी पत्नी जे असेल ते वय लिहायचं, तुमचं राहणार, तुमचं या ठिकाणी कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज केले ते, आणि या ठिकाणी तुम्हाला की एकूण अपत्य किती आहे ते टोटल संख्या द्यायचे. आणि खालील जर तुम्हाला मुलं असेल तर या ठिकाणी त्यांचं अपत्याचं मुलाचं नाव लिहायचं, जन्मतारीख आणि वय असं या कॉलममध्ये सर्व भरून द्यायचं आहे. या पद्धतीने हे अपत्याचं डिटेल भरायचं आहे. मग ठिकाण, दिनांक, उमेदवारांचं नाव, स्वाक्षरी असं सिग्नेचर करून तुम्ही हा प्रतिज्ञापत्र भरून द्यायचं आहे. आता स्वयंघोषणापत्रसुद्धा भरावं लागेल तुम्हाला. स्वयंघोषणापत्र कसे फिलअप करायचं, मी खालील सही करणारा तुमचं नाव स्वयंघोषणा पत्र सा सादरीकरण तो सादरीकरण करतो की मी अहिल्यानगर नगरपालिका नगरपंचायत या क्षेत्रात या या ठिकाणी स्थानिक रहिवासी आहे. सदरची खरी आहे. माहिती खोटी आढळल्यास अंगणवाडी मदतनीस या पदासाठी झालेली निवडी मी अपात्र राहील व नियमानुसार कारवाई पात्र राहील. ठिकाण, दिनांक, उमेदवारांचं नाव आणि स्वाक्षरी असं स्वयंघोष घोषणापत्रसुद्धा भरून द्यायचं आहे. या पद्धतीने आता विधवा असेल तर विधवाचं हा स्वयंघोषणापत्र वेगळं असेल. आता या ठिकाणी बघा, विधवाचं का कसं कोणत्या पद्धतीने भरायचं आहे, फोटो लावायचं आहे, नाव लिहायचं आहे, को तुमचं हजबंड त्यांचं नाव किंवा तुमचं वडिलांचं नाव आणि या ठिकाणी वय, आधार नंबर द्यायचं, व्यवसाय काय करता तुम्ही, तुमचं गाव आणि घोषित क करते मी राहणार, तालुका, जिल्हा आणि येथील रहिवाशी, मयत पतीचं नाव या ठिकाणी तुमचं म मयत पतीचं नाव लिहायचं आहे आणि हे सर्व फिलअप केल्यानंतर खाली तुम्हाला ठिकाण लिहायचं आहे, दिनांक लिहायचं आहे, उमेदवारांचं नाव आणि स्वाक्षरी करून तुम्हाला हे विधवा स्वयंघोषणापत्र भरून द्यायचं आहे. या पद्धतीने सर्व डिटेल भरून द्यायचं आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला गोंदिया जिल्ह्याचं आपल्याला बघायचं आहे जाहिरात. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जास्त व्हिडिओ लाँग झाला आहे, कारण पूर्ण डिटेल जर तुम्हाला एक्सप्लेन करून दिलं बाकी व्हिडिओमध्ये मी, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. दीडशे प्लस व्हिडिओ अपलोड केले आहे, तर सर्व तुम्हाला इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि या भरतीसाठी नियम सारखाच आहे, सर्व महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी नियम सारखाच असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.